नवीन वर्ष येत आहे आपलं, मग नवीन वर्षाची सुरुवात छान तयार होऊनच झाली पाहिजे ना. नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, beauty tips, makeup, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या, कारण की मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतच असते. तर आत्ता आलेला आहे आपला सण, तो म्हणजे गुढीपाडवा. आणि गुढीपाडव्याला तयार नाही झालं मग काय झालं? भले तुम्ही घराच्या बाहेर नसाल जाणार तरी तुम्हाला तयार व्हायचं आहे, आणि शोभायात्रेला जाणार असाल, छान बुलेट घेऊन मिरवणार असाल तरी तुम्हाला तयार व्हायचं आहे, लेझिम खेळणार असाल, जे काही तुम्हाला करायचं आहे तेव्हा तुम्हाला छान तयार होणं भागच आहे. त्यामुळे चला मग हा असा सुंदर मराठमोळा पारंपरिक लुक कसा करायचा ते आपण बघणार आहोत, तेही फाउंडेशन न वापरता. त्यामुळे चला मग पटकन बघूया. तर चला सुरू करूया आपल्या या ट्रॅडिशनल मेकअप लुकला. आत्ता माझ्या फेसवर काहीच नाही आहे, मी फक्त फेस वॉश करून आलेली आहे. सगळ्यात पहिले आपण काय वापरणार तर ते टोनर. ठीक आहे, तुम्ही कोणतंही टोनर वापरू शकता. मी इथे प्लमचं ट्रो काय सुरुवात झाली आहे <laughs> प्लमचं टोनर यूज करते. आता हे टोनर मसाज नाही करायचं कधीच, ठीक आहे. त्याला आपण टॅप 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 मोशननीच स्किनमध्ये त्याचं त्याला मुरू दे. टोनर नंतर आपण वापरणार आहोत मॉइश्चरायझर. आता कसं असतं ना की उन्हाळ्यात मेकअप फार वेळ टिकण्यासाठी त्याची बेसिक स्टेपच ही आहे की तुमचं स्किन प्रेप चांगलं झालं पाहिजे, तुमचं स्किन केअर चांगलं झालं पाहिजे मेकअप लावायच्या आधी. आता मी इथे वापरते आहे सेरावेचं मॉइश्चरायझर. टोनर नंतर आपण मॉइश्चरायझर वापरतोय. छान पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला हे मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. मॉइश्चरायझर नंतर येते ती स्टेप म्हणजे सनस्क्रीन. बाकीच्या कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही मेकअप करताना कधीतरी सनस्क्रीन स्किप केली तरी चालते, पण उन्हाळ्यामध्ये प्लीज सनस्क्रीन स्किप करू नका. मी वापरते आहे डर्माकोची सनस्क्रीन. आणि सनस्क्रीन लावताना थ्री फिंगर रूल्स लक्षात ठेवायचा, तीन फिंगर्सनी आपल्याला सनस्क्रीन लावायचं आहे. सनस्क्रीन नंतर आता आपण लावणार आहोत प्रायमर. आता प्रायमर जर का तुम्हाला खूप पोर्स विजिबल नसतील तर प्रायमरची स्टेप तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण प्रायमर एक बॅरियर क्रिएट करतं त्या पोर्समध्ये तुमचं प्रोडक्ट जाण्यापासून. तर आता मी इथे मी वापरते आहे रेनेचं बॉलिवूड फिल्टरचं प्रायमर. जिथे गरजेचं आहे तिथेच लावायचं. युजली आपल्या इथेच ओपन पोर्स असतात. आता ह्याच्यानंतर आपला मेकअप सुरू होणार. ओके, मेकअपसाठी आता ना मी तुम्हाला लास्ट आपण व्हिडिओमध्ये बीबी क्रीम पाहिली, तर बीबी क्रीमसाठी तुम्ही खूप छान छान मला रिव्ह्यूज दिले. आता तीन प्रकार असतात, B B cream, C C cream आणि फाउंडेशन. आता आजच्या मेकअपमध्ये ना आपण सी सी क्रीम यूज करणार आहोत, कारण काय होतं ना की उन्हाळ्यामध्ये फाउंडेशन सगळेच परफेक्ट बसतात असं नाही, त्यामुळे उन्हाळ्यात लेस is more, म्हणजे जितकं तुम्ही कमी लावाल, सटल लुक कराल, तितकं तुमचं जास्त वेळ टिकेल, एवढं लक्षात ठेवा. आता बीबी क्रीम जी आपण पाहिली ती मी तुम्हाला सांगितलेली की डेली वेअरसाठी तुम्ही लावू शकता, कारण तिला असं काय फार कव्हरेज नसतो, तिला ती फक्त तुम्हाला छान सेट फ्रेश लुक देते. आता तिच्याहून एक स्टेप पुढे जाते ती म्हणजे C C cream. C C cream तुमचं, तुमच्या कन्सिलरचं, तुमच्या करेक्टरचं आणि लाईट फाउंडेशनचं काम करते. आणि त्याच्या पुढे येतं फाउंडेशन. फाउंडेशन म्हणजे हाय कव्हरेज, तो तुम्हाला तो प्रॉपर मेकअपच देत. आता सी सी क्रीम म्हणजे काय, बीबी क्रीमच्या थोडं पलीकडे आणि फाउंडेशनच्या थोडं अलीकडे, असं मधलं कॅटेगरी म्हणजे सी सी क्रीम आहे. तर आता आज मी वापरते लॅक्मीची सी सी क्रीम आणि हिच्यामध्ये पण already S P F thirty आहे. इतकी इतकी आपण घेणार आहोत सुरुवातीला. सुरुवातीला कमी घ्या, लागलं तर तुम्ही नंतर ॲड करू शकता त्याच्यात, पण एकदाच खूप झालं तर ते आपल्याला कमी करणं कठीण जाईल. छान लावून घ्यायचं सगळीकडे आणि हातानेच आपण स्प्रेड करणार आहोत. आता ह्याला आपण छान स्प्रेड करून घ्यायचं. हाताने करा बिंदास चालेल, ब्रशने करा, ब्लेंडरनी करा, पण हाताने मला असं वाटतं तो खूप नॅचरल लुक देतो तुम्हाला आणि लावायला सुद्धा फार इझी जातं. पूर्ण फेसवर पसरून झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की हे खूप व्हाईट दिसतंय, पण नाही, तो हळूहळू वेळ घेऊन तुमच्या स्किनमध्ये छान मर्ज होऊन जातो. आता तुम्ही बघू शकता की किती छान कव्हरेज दिलाय त्या सी सी क्रीमनी. तुम्ही कोणतीही सी सी क्रीम यूज करू शकता, कारण बऱ्याच ह्यांचे ते फॉर्म्युलेशन सेमच असतात. आता हे करून झाल्यानंतर आपण ह्या बेसला सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर वापरणार आहोत. मी वापरतीये माझी फेवरेट फिटमीची, मेबलिन फिटमीची कॉम्पॅक्ट पावडर. छान असा पफ घ्या आणि सी सी क्रीमला लॉक करून टाका. आता मेकअपचा बेस झाला की बेस झाल्यानंतर एक स्प्रे करायचा, त्याच्यामुळे ना मेकअपचा बेस लॉक होऊन जातो. ठीक आहे, तर आता मी वापरतीये मायक्रो फिनिश मेकअप फिक्सर पॅकचा आहे हा पी एस सीचा, आणि ह्याचं इतकं स्मूद ॲप्लिकेशन आहे ना, म्हणजे मी तुम्हाला कसं दाखवू, मी असं दाखवते म्हणजे तुम्ही बघू शकाल की ते किती छान स्प्रेड होतं.
फ्लोलेस असं स्प्रे फुस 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 असा नाही होत तो, फ्लोलेसली असं छान जातो, म्हणून मला हा खूप आवडतो. आता ह्याला आपण एकदा सेट होऊन द्यायचं. एकदा हा सेट झाला ना की मग काय टेन्शनच नाही, किती पण घाम येऊ दे, मेकअप जागचा हलणार नाही. ह्याला आता सुकू द्या. एकदा का आपला हा स्प्रे सेट झाला खूप छान, त्याच्यानंतर आपण ट्रान्सलुसंट पावडर यूज करायची आहे. मी आता वापरते आहे पॅकची ट्रान्सलुसंट पावडर. ट्रान्सलुसंट पावडर म्हणजे काय, जी लूज पावडर असते ना ती. आता कॉम्पॅक्ट पावडर ही कॉम्पॅक्ट असते, ती मॅट फिनिश देते तुम्हाला, पण ट्रान्सलुसंट पावडर थोडंसं तुमचं सेट करायचं काम करते. त्याच्यानंतर छान पहिले अंडर आईज आपण सेट करून घेणार आहोत. जिथे जिथे तुम्हाला वाटते ना की इथे इथे मला घाम येईल, त्या एरियाजना आपल्याला छान सेट करून घ्यायचं आहे. मला छान ट्रिक सांगते आयशॅडोची. सगळ्यांकडेच, आता माझ्याकडे जे पॅलेट आहे मी वापरते मेकअप रिव्होल्युशनचं पॅलेट. आता हेच तुमच्याकडे असेल असं नाही, तर तुमच्याकडे जो आयशॅडो पॅलेट आहे त्याच्यातलं तुम्हाला एक लाईट आयशॅडो, एक डार्क आयशॅडो आणि एक शिमरी आयशॅडो असे तीन आयशॅडो तुम्हाला हवेत. आता ते तुमच्याकडे रेडच्या शेडमधले लाईट डार्क शिमर असेल तर ते चालतील, पिंकच्या शेडमधले लाईट डार्क शिमर असेल तर ते चालतील, ब्राऊनच्या शेडमध्ये लाईट डार्क शिमर असतील तर ते चालतील. पण फक्त डोक्यात तुम्हाला काय ठेवायचं आहे की मला एका रंगाचे लाईट डार्क आणि शिमर असलेले, शिमर म्हणजे चमकी असलेला आयशॅडो तुम्हाला हवा आहे. तर आता मला माझ्याकडे आहे पिंकची मी शेड करून दाखवणार आहे. तर आता सगळ्यात आधी कोणत्याही लाईट कलरच्या तुमच्या पॅलेटमधल्या कोणत्याही लाईट कलरच्या आयशॅडोने तुम्हाला एक बेस क्रिएट करून घ्यायचं आहे. डायरेक्ट लावू नका कारण हे ऑलरेडी खूप पिगमेंटेड असतं. थोडंसं टॅप करून त्याचं एक्सेस आहे तो त्याला निघून जाऊ दे आणि मग यूज करा. आता आपण ह्याला डायरेक्ट लावूयात. एक लाईट शेड आपण लावून घ्यायची आहे, ठीक आहे. आता ह्याला इथे वगैरे लावत जायचं नाही, बस हा इतकाच बस झालं. एक डोळा पूर्ण करून मग दुसऱ्या डोळ्यावर जाऊ नका. ॲट अ टाइम he step जी इथे केलीत ना तीच पहिले इथे करा, म्हणजे कंटिन्युटी राहील तुमची. सेम आपण या डोळ्याला सुद्धा करून घेऊयात. आता तुमच्याच पॅलेटमधला कोणताही डार्क शेड तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो डोळ्यांच्या कॉर्नरला, म्हणजे जिथे डोळे संपतात तिकडे तुम्हाला त्याला लावायचं आहे. म्हणजे ना असं छान डीप अशा आयशॅडोचा लुक तुम्हाला मिळतो.
एंडला तुम्हाला हे करायचं आहे. डार्क आयशॅडोचं कामच हे असतं की तो थोडं तुमच्या ह्याला अजून छान डीप लुक देतो. आता जो तुमच्याकडे चमकीवाला आयशॅडो आहे, गोल्डन असेल तर उत्तमच, किंवा ज्या कलरचा आहे तो तुम्हाला बोटानी सुरुवातीला लावायचा आहे आणि ह्याला पसरवू नका, ह्याला टॅप टॅप करून लावा, मग तो चांगला लागेल. दोन मिनिटात आपला खूप छान असा आयशॅडोचा लुक क्रिएट झालेला आहे. ह्या आता आयशॅडो आपले झालेले आहेत. आता आपण लावणार आहोत liner. Liner is my favourite thing. म्हणजे मी काजळ एक वेळ स्किप करेन पण मला लायनर हवं. मी आता लिक्विड लायनर लावते कारण की मला खूप असा छान नॉर्मल असा विंगवाला लुक हवा आहे. मी वापरते लॅक्मीचं आयलायनर, लिक्विड लायनर आहे. छान सगळं वाईप करून घ्यायचं, त्याच्यावर फार प्रोडक्ट ठेवू नका, असं वर बघायचं, मान वर करायची, डोळे बंद करायचे, ठीक आहे. आणि डोळे हलके हे ठेवून फक्त आपण एक नॉर्मल लाईन मारून घ्यायची. खाली बघायचं, मिडलपासून सुरू करायचं, एक लाईन ओढायची आणि स्लाईट बाहेर काढायची आणि पुढून मग त्याला जॉईन करायचं. मला एक स्टेप करायला आवडते, ती म्हणजे कोणतेही पावडर लायनर घ्या किंवा तुम्ही ब्लॅक आयशॅडो घ्या, एक पॉइंटेड ब्रश घ्या आणि डोळ्यांच्या खाली एक छोटीशी अशी लाईन मारा. याच्यामुळे ना असे छान डोळे भरलेले दिसतात आणि तुम्हाला काजळ लावायची सुद्धा गरज लागत नाही. मी वापरते क्युटी ब्युटीचा मस्कारा. हा माझ्या आता प्रत्येक ऑलमोस्ट व्हिडिओमध्ये आहे कारण मला हा खरंच खूप आवडायला लागला आहे. याला दोन साईड मिळतात, एक वॉल्यूम असते आणि एक नुसतं तुम्ही कोम करू शकता अशी साईड आहे. पण यांनी ना खरंच खूप पापण्यांमध्ये फरक पडतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत्ता या स्टेपला फेक लॅशेससुद्धा लावू शकता, पण मी फार फेक लॅशेसची फॅन नाही आहे. ठीक आहे, यानंतर आपण करणार आहोत ब्लश. मी वापरते आहे मेकअप रिव्होल्युशनचा ब्लश.
ब्लश नंतर आपण लावणार आहोत हायलायटर. आता मी मेकअप रिव्होल्युशनच्या आयशॅडो पॅलेटमधलाच एक हायलायटर आहे, तो मी लावणार आहे. जस्ट इकडे थोडंसं, इकडे थोडंसं आणि बोटाने घेऊन आयब्रोच्या इकडे लावायचं थोडंसं, म्हणजे ना अजून छान दिसतं आयशॅडो. आणि थोडंसं इथे. आयब्रोज जेव्हा तुम्ही करता तेव्हा सुरुवातीपासूनच नाही करायचं, मधून करून हळूहळू पुढे जायचं. लगेच आयब्रो केल्यावर किती पटकन लूक आला ना. आता आपले आयब्रोजसुद्धा करून झालेले आहेत. आता काय राहिलं तर आता राहिलेली आहे मेन स्टेप, लिपस्टिक. लिपस्टिकला लायनर यूज करायचंच आहे आपल्याला. मी वापरते आहे स्वीज ब्युटीचं रॉयल रेड कलरचं लायनर, लिप लायनर. आणि मी स्पेशल लिपस्टिकची सुद्धा व्हिडिओ केलेली आहे, तुम्हाला चॅनलवरती मिळेल. एक छान लिप लाईन करून घ्यायची. लिप लाईन करून झाल्यानंतर लिपस्टिक लावायची. आता माझे आईज मी फार बोल्ड केलेले आहेत, त्यामुळे मला रेड किंवा मी डार्क पिंक लिपस्टिक नाही लावू शकत. त्यामुळे एक सटल ब्राऊन आणि मरूनच्या मधला शेड आहे, स्टार्सची ही लिपस्टिक आहे, कूल न्यूड असं हिची शेड आहे आणि अगदी इतकीच ती लागते. लिपस्टिक लावून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा मेकअप फिक्स करणार आहोत स्प्रेने. पुन्हा एकदा त्याला वाळू द्या. आता मेकअप पूर्ण होऊन सुद्धा हा लूक अपूर्ण आहे का? कारण राहिले आहे आपली चंद्रकोर. चंद्रकोर शिवाय आपले कुठलेच सण पूर्ण होऊ शकत नाही. अशी छानशी चंद्रकोर लावायची. बघा किती पटकन लुकच चेंज झालाय पूर्ण. आणि अजून एक छानशी गोष्ट जी तुमचा लुक पूर्ण करणार आहे ती म्हणजे आपल्या महाराष्ट्राची शान नथ. छानशी नथ घालून आपला हा लुक पूर्ण होणार आहे. तर आता तुम्ही बघू शकताय की छानसा गोड असा आपला मेकअप झालेला आहे. आणि पुन्हा एकदा तेच सांगेन जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, प्लीज स्वतःला वेळ द्या आणि तयार व्हा. भले तुम्ही कुठेही शोभायात्रेला जाणार नसाल, कुठेही काहीही करणार नसाल, घरातच गुढीची पूजा करणार असाल, पण तरी हे आपलं नवीन वर्ष आहे.
काढा तुमची ती साडी बाहेर कपाटातनं जी तुमच्या तुम्हाला अशी बरेच दिवस नेसायची आहे, तयार व्हायचं आहे. छान तयार व्हा, रांगोळी काढा, दारी गुढी उभारा, कारण हा आपला सण आहे आणि आपण आपल्या सणांना तयार नाही होणार तर मग कधी होणार. त्यामुळे नक्की छान तयार व्हा. तुमची जी काय ज्वेलरी तुम्हाला घालायची ती घाला. नथ बरेच दिवस तुम्ही घातली नसणार आहे, त्यामुळे ती गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की घाला. तुम्हाला सर्वांना गुढीपाडवा व नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्यावर आत्तापर्यंत तुम्ही जसं प्रेम करत होतात तसंच प्रेम करा. तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या. आणि चला भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा. Bye bye.